ऋणमोचन येथे भगवा सप्ताहानिमित्त शालेकरी विद्यार्थ्यांचा सत्कार. भातकुली तालुक्यातील ऋणमोचन येथील श्री संत गाडगेबाबा सभागृहामध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता सुमारास भगवा सप्ताहानिमित्त भव्य मेळावा भगवा सप्ताहानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह कार्यक्रम मोठ्या उत्साहाने राबवण्यात येत आहे. यावेळी शालेकरी विद्यार्थी यांचा पुष्पगुच्छ आणि ट्रॉफी देऊन शिवसेना पक्षाच्या नेत्या प्रीतीताई बंड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे वेळी उमेश गुर्डे, नाना नागमोते, रवींद्र मालधुरे, मनोहर दहेनकर, ज्ञानेश्वर लकडे, मनीष मोहोळ यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.